बघा, वर्गमुळात 1 अधिक यक्स छेद 144 बराबर 13/12, तर यक्स बराबर किती असा? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? हे वर्गमुळाचं चिन्ह परस्पर विरुद्ध बाजूनं म्हणजे 13/12कडे जाताना वर्ग स्वरूपात कन्वर्ट होते. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 1 अधिक यक्स छेदस्थानी 144 हे वर्गमुळाचं चिन्ह समोरील अर्थात संख्याचा वर्ग या स्वरूपात बदलते. ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे 144 एक 144 अधिक असेल तर अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. लक्ष द्या, आता हे चिन्ह इकडं वर्ग स्वरूपात रूपांतरित झालं म्हणजे 13चाही वर्ग 12चाही वर्ग, म्हणजे 13चा वर्ग 169, 12चा 144. आता इथं 144 144 खल्लास, उरलं काय? 144 अधिक यक्स समोर 169. लेकरांनो, यक्स म्हणजे किती हा प्रश्न. यक्सला एकटं करू, 169 कड जाताना हे 144 आता वजा स्वरूपात का मांडावे? त्या संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असे वजा स्वरूपात मांडावी लागते. ही वजाबाकी 25. लेकरांनो, हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्यांनी पर्याय दर्शवले नव्हते. ओके. वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.